छत्रपती shivajimaharaj की वा वा वा.
जय.
नमस्कार, मी मनोहर इनामे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खास करून आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ आतापर्यंत आपल्या चॅनलवर बघितले, परंतु आज हा व्हिडिओ तुमच्यासमोर यासाठी सादर करीत आहे की माझ्यासमोर हा जो छोटा मुलगा आहे तर की फक्त चार वर्षाचा मुलगा आहे आणि या चार वर्षाच्या मुलाला छत्रपती शिवाजी महाराजांचं सगळं शिवचरित्र पाठ आहे. म्हणजेच याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरती कुठलाही प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर हा अचूक देतोच. आणि एक प्रकारे याची मुलाखत आपण घेऊया आणि याला काही प्रश्न पण विचारूया. त्या अगोदर आपण त्याचा परिचय जाणून घेऊ. तुझं पूर्ण नाव सांग, मोठ्याने उत्तर द्यायचं.
कार्तिक अमित कोळी.
बर, कार्तिक अमित कोळी. अं, याचं नाव कार्तिक अमित कोळी आहे. याला आपण काही प्रश्न विचारू आता, बघा तुम्ही. आणि तुम्हाला याला जर काही प्रश्न विचारायचे असले तर आपण कमेंट करा आणि कमेंटमधून सुद्धा आपण तुमचे प्रश्न उत्तर नक्कीच त्याला विचारून घेऊया. अं, पुढील परिचय आपण नंतर बाकी गोष्टी आपण त्याच्या आईवडिलाला पण विचारू की याचं स्वप्न काय, याला तुम्ही कसं घडवणार आणि हा घरात कसा अभ्यास करतो, काय करतोय. आणि विशेषतः मला तुम्हाला सांगायला आवडेल की हा कुठल्याही शाळेमध्ये जात नाही, अजून शाळेत जात नाही, कारण चारच वर्ष वय आहे, तरी पण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पाठ करणे ही सोपी गोष्ट नाही. चला सुरुवात करतोय, मी तुला प्रश्न विचारतोय, उत्तर द्यायला तयार आहे ना तू? तयार आहे का? उत्तर द्यायला तयार आहे ना? हा, बर, चला. अं, आता पहिला प्रश्न तुला, शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव?
शिवाजीमहाराज चारमहाराज भोसले.
बर, चला थोडं मोठ्याने द्यायचा, हा, समोर आवाज ऐकू आला पाहिजे. अं, बर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते?
जिजामाता.
बर, जिजामाता. बर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नीची नावे काय सांगता येईल?
जय बाई जयराबाई तकवारबाई पुतळाबाई.
पुतळाबाई. बर, अं, बर, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता?
शिवनेरी.
शिवनेरी. छान. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलाचे नाव काय होते?
संभाजी महाराज.
संभाजी महाराज. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा कोणता किल्ला जिंकला होता?
तोरणा.
तोरणा. त्यानंतर मित्रांनो पुढचा प्रश्न याला विचारतो हा, कोंढाणा किल्ला कोणी जिंकला?
तानाजी मालुसरेंनी.
तानाजी मालुसरे यांनी. बरोबर. बर, तानाजी मालुसरे यांच्या घोरपडीचे नाव काय?
यशवंती.
यशवंती. शाबास. त्याच्यानंतर तानाजी शिवाजी महाराजांना काय म्हणाले? तानाजीच्या भावाचे नाव काय होते?
सूर्याजी तानाजी शिवाजी महाराजला आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं.
वा वा, याला दोन प्रश्न सोबत विचारले आणि दोन्ही उत्तर सोबत दिलेले आहे. आणि तानाजी शिवाजी महाराजांना काय, तानाजी सूर्याजीला काय म्हणाले, शिवाजी महाराजांना काय म्हणाले होते की आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं.
माझ्या रायबाचं.
शाबास. शिवाजी महाराज सूर्याजीला काय म्हणाले रे मग?
हा?
shivajimaharaj सूर्याजीला काय म्हणाले जेव्हा तानाजी मालुसरे हे क- किल्ला जिंकता जिंकता मरण पावले होते, तेव्हा shivajimaharaj सूर्याजीला काय म्हणाले मग?
घराला बसून गेलं.
करेक्ट, गड आला पण सिंह गेला. थोडं मोठ्याने बोला. बर, कोंढाण्याचा किल्लेदार कोण होता?
उदय भान.
उदयभान. शाबास. त्यानंतर कोंढाण्याचे नाव बदलून काय ठेवले गेले?
सिंहगड.
सिंहगड. शाबास. बर, महाराज विशाळगडाकडे निघाले तेव्हा बाजीप्रभू कोणत्या खिंडीत थांबले होते?
गोरखिंड.
वा वा. बर, बाजीप्रभू शिवाजी महाराजांना काय म्हणाले होते?
लाग मेरे तर जिल्हा का बचिंदा दगलात पाहिजे.
शाबास. लाख मेले तरी चालतील परंतु लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. बाजीप्रभूंच्या नंतर घोडखिंडीचे नाव बदलून काय ठेवले?
पावनखिंड.
शाबास, पावनखिंड. त्यानंतर छत्रपती अं, पुढचा प्रश्न तुला, महाराजांनी कोणाची बोटे तोडली?
साहित्य खानाची.
शाहिस्ते खानाची. शाबास, वा वा. समोर बघून उत्तर द्या. बर, महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटे कोठे तोडली?
लाल महाल.
लाल महाल. ओके, छान. त्यानंतर शाहिस्ते खान कोणाचा मामा होता बरं?
औरंगजेबाचा.
शाबास, औरंगजेबाचा मामा. बर, महाराजांना जिवंत किंवा मारून आणण्याचा विडा कोणी उचलला?
अफजल खानानं.
वा वा, खूप छान. त्यानंतर अफजल खानाला कोणत्या गडावर मारले?
राय प्रतापगड.
नाही, प्रतापगड. शाबास, वा वा, प्रतापगड. त्यानंतर अफजल खान भेटीला येताना त्याच्यासोबत कोण होतं रे?
सय्यद बंडा.
सय्यद बंडा. बर, पुढचा प्रश्न विचारतो तुला, महाराजांसोबत कोण होते?
जीवा महाल.
जीवा महाल. बर, हेर खात्याचा प्रमुख कोण होते?
कान्होजी आंग्रे.
नाही, हेर खात्याचा हेर खात्याचा हेर खात्याचा बहिर्जी नाईक.
नाही, बहिर्जी नाईक.
शाबास, बहिर्जी नाईक. छोटा आहे आणि त्या मानाने भरपूर प्रश्नाचे उत्तर अचूक देतोय. अं, तर आता पुढचा प्रश्न तुला, महाराजांच्या राज महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला?
रायगड.
रायगड. शाबास. बर, रायगड किल्ला कोणी बांधला रे?
काय?
रायगड किल्ला कोणी बांधला?
हिरोजी इंदुलकर.
हा? इंदुलकर. शाबास, हिरोजी इंदुलकर. बर, अं, आरमार दलाचा प्रमुख कोण होते?
आरमारदाराचा पूर्ण
कोण होते रे, आठवतंय का?
कान्होजी आंग्रे.
शाबास, कान्होजी आंग्रे. बर बर, बासष्ट किलोची तलवार वागवणारा कोण?
नेताजी.
येसाजी. बर, दोन हजार शत्रूशी एकटा झुंजणारा कोण?
बाजी.
बाजी. बर, हात तुटला तरी लढत राहणारा कोण?
तानाजी.
शाबास. बर, ढाण्या वाघाला उभा चिरणारा कोण?
संभाजी महाराज.
संभाजी महाराज. आणि बर मला सांग, संभाजी राजाच्या आईचे नाव काय?
सईबाई.
सईबाई. आणि संभाजी महाराजाच्या पत्नीचे नाव?
येसुबाई.
येसुबाई. शाबास. बर बर संभाजी राजांचा जीवाभावाचा मित्र कोण होता रे?
कवी कलश.
कवी कलश. बघा, याने जवळपास मी याला तीसहून अधिक प्रश्न विचारले, बत्तीस ते तीस प्रश्न झाले, तरी पण याने सगळ्या प्रश्नाचे उत्तर अचूक दिलेले आहे. बर, संभाजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला?
बुद्धभूषण.
बुधभूषण. शाबास. शिवाजी महाराजांनी त्याच्या जीवनात त्यांच्या जीवनात एकूण किती किल्ले जिंकले रे?
तीनशे.
शाबास. म्हणजे बघा, जवळपास तीस पस्तीस प्रश्नाचे उत्तर याने बिलकुल अचूक दिलेले. याला तुम्ही कोणताही प्रश्न विचारला, तुम्ही वाटलं तर कमेंट टाका आणि कमेंटमध्ये तुम्हाला जो प्रश्न विचारायचा आहे तो तो प्रश्न विचारा, मी ते कमेंट याला वाचून दाखवून याच्याकडून आलेलं उत्तर तुम्हाला सांगेल. म्हणजे अशा पद्धतीने एवढ्या कमी वयात आणि विशेषतः कुठल्याही शाळेत नाही, कुठं शाळेत पण जात नाही, पण तरी पण फक्त छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचं प्रेम, आवड आणि त्या आवडीमुळे या ठिकाणी फक्त म्हणजे एक ऐकून ऐकून मोबाईलमध्ये बघून बघून हा त्याचा पूर्ण इतिहास काय आहे, पाठ आहे. आपल्यासोबत त्याचे आई वडील पण आहे. आपण एकदा त्याला विचारतो मी की तुझं स्वप्न काय? ए बाळा, तुझं स्वप्न काय, तुला काय बनायचंय?
मम्मी सारखं शिक्षक.
बर, याला शिक्षक बनायचंय, ते कोणासारखं तर त्याच्या मम्मी सारखं.
मम्मी सारखं.
बर, त्याच्या मम्मी सारखं शिक्षक बनायचंय. बर, त्याची मम्मी पण शिक्षक आहे, तर आपण त्यांनाच एक प्रश्न विचारतोय. तुमचा मुलगा आहे, आता वयाचा चारच वर्षामध्ये एवढं सगळं त्याच्या पाठांतर वगैरे आहे, त्याची एकूणच बुद्धिमत्ता बघून तुम्हाला काय वाटतंय?
नमस्कार. अं, म्हणजे अगदी लहान असल्यापासून, दोन अडीच वर्षापासून जसं तो बोलायला लागला तसं तो शिवाजी महाराजांबद्दल त्याला अतिशय आवड आहे. आणि अगदी असं आम्ही काय पाठांतर वगैरे नाही करून घेतलं, पण दररोज झोपताना, उठताना, बसताना महाराजांच्या जीवनाबद्दल किंवा जीवनाविषयी तो विचारत असतो, तो बोलत असतो. अगदी मोबाईलवरच्या रील जरी बघत असेल तरी तो अं, महाराजांच्याच बघतो. आणि जसं तो आता छावा पिक्चर आला तेव्हापासून तो त्याला त्याबद्दलची जास्तच आवड निर्माण झाली. आणि शेवटी कसं आम्ही त्याची आवड जोपासण्याचा प्रयत्न करत असतो.
निश्चितच आ, खूप छान. आणि वडील पण आहे त्याचे इथं. तुमच्या मुलाला भवितव्यात शिक्षक बनायचं आहे, त्याच्या आईसारखंच बनायचं आहे असं तो म्हणतोय, तर त्याची बुद्धिमत्ता बघून आणि त्याचं स्वप्न बघून एक आई वडील या नात्याने, वडील या नात्याने तुम्ही त्याला आयुष्यभरात काय काय गोष्टी शिकवाल आणि त्याच्या स्वप्नपूर्तीसाठी काय काय प्रयत्न कराल?
सर बघायला म्हणले तर त्याच्या इच्छेनुसार त्याला मोठा व्हायचा आहे.
मोठा आवाज.
आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला शिक्षक व्हायचं आहे. मग त्याला ज्या पद्धतीने
मोठा आधीच करायचं.
हा,
ज्या पद्धतीने त्याला म्हणजे त्याला खेळागुणांना वाव द्यायचा आहे तेवढा आम्ही त्याला सपोर्ट करू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला शिवाजी महाराजांची एवढी आवड आहे ना सर, की गोष्टी बघतो आणि त्याला नवनवीन नवीन नवीन विचार सुचतात आणि त्याला प्रश्न एवढं भरपूर पडतात सर.
की त्याला आम्ही ती परत त्याचं प्रश्नाचे उत्तर आम्ही त्याला सांग म्हणजे सांगत गेलो, ते ती त्याला आवड निर्माण झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो रील्स सारखं बघणं शिवाजी महाराजांचं आणि ते सारखं सारखं विचारत असतो असं आम्हाला की शिवाजी महाराज काय होते काय, एवढं एवढं त्याला शिवाजी महाराजांबद्दल ना त्याला अभिमान.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला आवड एवढी निर्माण झाली की तो त्यांच्याबद्दल म्हणजे खूपच अं, त्याला आम्हाला त्याला अभिमान आहे त्यांच्या.
बिलकुल बिलकुल बरोबर आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्र्याबद्दल याला आवडच तेवढी आहे आणि खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र प्रत्येकाने निश्चितच वाचलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, जेणेकरून प्रेरणा मिळते. तुझं भवितव्य, तुझं स्वप्न पूर्ण हो कार्तिक. तुला खूप खूप पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के आवडला असेल तर शंभर टक्के आपण या व्हिडिओला लाईक नक्कीच करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि विशेषतः या सगळ्या कार्तिकच्या प्रश्नाचे उत्तर देण्यावर तुम्हाला काय वाटते एक छान अशी कमेंट शंभर टक्के कमेंट करा. तुमच्याकडे असे काही मुलं असतील, मुली असतील किंवा नाविन्यपूर्ण कोणी काही असेल तर माझ्याशी संपर्क करा, आपण त्यांचीही मुलाखत घेऊ. या व्हिडिओसाठी इतकंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.